समस्त पाथरवट समाज यांनी महिलांसाठी खास आयोजित केलेली आहे एक दिवसीय सहल नाशिक दर्शन. चला तर बघूया आपण नाशिक दर्शनामध्ये आपल्याला कोणकोणते ठिकाणं बघायला मिळणार आहेत. हे आहेत आमचे सहलीचे आयोजक. खूपच सुंदररित्या सहल आयोजित केलेले आहे. सहलीसाठी आमच्या ग्रुपला नावे दिलेली आहेत जाई, जुई, शेवंती आणि जास्वंद. प्रवासाला सुरुवात होणार आहे, त्यासाठी नितीन भाऊ शेलार यांनी गाडीसमोर नारळ फोडलेला आहे.
श्रीराम, जय श्रीराम. मॅडम हाय, काढू द्या. वरती आला म्हणता म्हणता तो दिवस आला. सख्यांनो, वाट बघताय कसली? टूर निघाली, टूर निघाली. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. पद्मासनस्थं नेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिललोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं ददतमुरुजटामण्डलं रामचन्द्र.
प्रवासातले पहिले ठिकाण आलेले आहे अण्णा गणपती. आज आपण जाणून घेतोय भक्तांना दैवी ऊर्जा आणि आध्यात्मिक अनुभव देणारे दाक्षिणात्य पद्धतीने बांधलेले हे अण्णा गणपती नवग्रह सिद्धपीठम मंदिराचा नाशिकमधील स्थापनेचा प्रवास. देवळाली गावाजवळून वाहणारी वालदेवी नदी, तिच्या वळणावर पलीकडे असलेला हिरवागार निसर्गरम्य परिसर आणि त्यातच तिथं असलेला तो विशाल गणेश अण्णा गणपती. त्याचे नाव कसे काय पडले जाणून घेऊया. गणपतीची मूर्ती विराट असल्याने त्याचे मंदिर नाही, ती प्रशस्त मोकळ्या जागेवर आहे. त्याच्या सभोवताली मात्र लहान लहान मंदिरे आहेत. त्यात मुख्यत्वे आहे नवग्रहांची नऊ मंदिरे. भगवान दत्तात्रयांचे मंदिरही आहे, अक्कलकोट स्वामींचे आहे. एका बाजूला भगवान शंकर आहे, पार्वती माता आहे आणि कार्तिकेय सुद्धा आहेत. एक प्रकारे बघा ना, भगवान शंकरांचा परिवारच येथे आहे.
अण्णा गुरुजी हे दाक्षिणात्य त्यांना गणपतीचा दृष्टांत झाला आणि मग त्यांनी या गणेशाची स्थापना करण्याचे ठरविले. त्यासाठी नाशिकची निवड करण्यात आली. वालदेवीच्या किनारी काही वर्षांपूर्वी हे मंदिर उभे राहिले. बेचाळीस फूट उंचीच्या या विशाल गणेश मूर्तीची चार दिशांना चार मुखे आहेत. ही चार मुखे म्हणजे सुख, शांती, आयुष्य आणि आरोग्य यांची प्रतीके आहेत. मागील दोन हातात पाश आणि अंकुश ही आयुधे आहेत, तर पुढील दोन हातांपैकी एका गुडघ्यावरून खाली सोडलेला आणि दुसरा हात वरदहस्त अर्थात आशीर्वाद देणारा हात आहे. आता आपण येथील नवग्रहांची मंदिरेही बघूया.
यूट्यूब चॅनलवर जाईल वाटतं आता. हा.
पुन्हा तू मी अर्जुना तू.
मंगळ.
नवग्रहांचे दर्शन घेऊन झाल्यानंतर आमचा पुढचा प्रवास चालू होणार आहे भगूर येथील रेणुका मातेचे दर्शन घेण्यासाठी. प्रवास तर होत राहणार आहे. यामध्ये आम्ही गाण्यांचीही मौज मजा करत आहोत. कांता मावशीने पांडुरंग शास्त्री यांचे स्वाध्यायासाठीचे गीत खूपच सुंदर गायले आहे. बघूया आपण हे गाणे.
पांडुरंग आमचे दादा, पांडुरंग आमचे दादा, पांडुरंग आमचे दादा, पांडुरंग आमचे दादा, राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, पांडुरंग आमचे दादा, पांडुरंग आमचे दादा, पांडुरंग आमचे दादा, पांडुरंग आमचे दादा. विठोबाला वाहू तुळशी, विठोबाला वाहू तुळशी, विठोबाला वाहू तुळशी, विठोबाला वाहू तुळशी. भजन म्हणत नाही तो आळशी, भजन म्हणत नाही तो आळशी, भजन म्हणत नाही तो आळशी, भजन म्हणत नाही तो आळशी. ना आमचे दादा, राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, पांडुरंग आमचे दादा, पांडुरंग आमचे दादा, पांडुरंग आमचे दादा, पांडुरंग आमचे दादा. विठोबाला वाहू पेढे, विठोबाला वाहू पेढे, विठोबाला वाहू पेढा, विठोबाला वाहू पेढा. भजन म्हणत नाही तो वेडा, भजन म्हणत नाही तो वेडा, भजन म्हणत नाही तो वेडा, भजन म्हणत नाही तो वेडा. राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, पांडुरंग आमचे दादा, पांडुरंग आमचे दादा, पांडुरंग आमचे दादा, पांडुरंग आमचे दादा. राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा आमचे दादा, पांडुरंग आमचे दादा, पांडुरंग आमचे दादा, पांडुरंग आमचे दादा. कृष्ण राधा राधा कृष्ण राधा, कृष्ण राधा राधा कृष्ण राधा, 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 राधा कृष्ण राधा. तर भगवान की जय. जय श्रीराम, जय श्रीराम.
Ragini is the best.
Very good. नाही, आम्ही नाही ऐकलं. परत एकदा, परत एकदा. नाही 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 ना, परत एकदा.
East or west, Ragini is the best.
Renuka मातेचे दर्शन सर्वच जण घेत आहेत, याचबरोबर फोटोही काढत आहेत. लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. मीपणाचा दिमाख तुटला, मीपणाचा दिमाख तुटला, अंतरंगी आवाज उठला, ऐरणीचा सवाल सुटला या कहाणीचा. लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
भुजाबल सोहे चतुर्भुज पूजो मन काज, सोहे चतुर्भुज पूजो मन काज, गणाधिपा गणराज गणेश, गणाधिपा गणराज गणेश.
यानंतरचा आपला प्रवास सुरू होत आहे तिसरे दर्शन सर्व तीर्थ टाकेद या ठिकाणी. आज आपण टाकेद या ठिकाणाची कथा ऐकणार आहोत आणि माहितीही बघणार आहोत. रामायणातील जटायूच्या कथेमध्ये हेच महत्त्वाचे तत्त्व दाखवलेले आहे. सीताहरण आणि जटायूची ही कथा रामायणातील एक प्रसिद्ध कथा समजली जाते. सीतेचे अपहरण करून रावण तिला आकाशमार्गे घेऊन जात असताना गिधाड असलेला हा जटायू पक्षी रावणाच्या मार्गात आडवा आला आणि त्याने रावणाला विरोध केला. रावणाने त्याचे पंख कापून टाकले. तेव्हा जटायू जमिनीवर कोसळला आणि रामचंद्राची वाट पाहत थांबला होता. सीतेला शोधत प्रभू रामचंद्र येथे आले. रामचंद्र तेथे आले असताना रामाला ही सीताहरणाची घटना सविस्तर सांगितली. प्रभू रामचंद्रांनी याच ठिकाणी जमिनीत एक बाण मारला आणि त्यातून निर्माण झालेले पाणी जटायूला पाजले. ते पाणी प्यायल्यावर जटायूने आपला प्राण रामाच्या मांडीवर सोडला. हेच ते ठिकाण. आजची ही कथा तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक अवश्य करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा मराठी उखाणे आणि बरंच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. यानंतर आम्ही इडली आणि चटणीचा नाश्तासुद्धा केला. अगदी भरगच्च नाश्ता होता हा. यानंतर आमचा प्रवास सुरू झाला खेड येथील भैरवनाथाचे दर्शन घेण्यासाठीचा. खेड येथील प्रथा बघूया. भैरवबा मंदिरात लग्नानंतर नववधूवर एकत्रितरित्या दर्शन घेऊ शकतात. मात्र इतर वेळेस फक्त पुरुषच भैरोबाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेण्याची परंपरा आहे. दर रविवारी मंदिरात कौल लावण्याची प्रथा आहे. कावनई हे तीर्थक्षेत्र बघण्याची खूपच आवड होती, त्यामुळे आम्ही या तीर्थक्षेत्रालाही भेट दिली. सिंहस्थ कुंभमेळ्याचे मूळ स्थान समजल्या जाणाऱ्या कावनई गावाला ऐतिहासिक व धार्मिक वारसा लाभला आहे. गावातील ग्रामदेवता असलेल्या कामाक्षी माता मंदिराजवळ महामुनी कपिल मुनीच्या वास्तव्याने पावन झालेली भूमी कपिलधारा तीर्थ या नावाने ओळखली जाते. रामायण काळापासून कामाक्षीची ओळख. रामायण काळात श्रीराम आणि लक्ष्मण सीतेच्या शोधासाठी जात असताना इगतपुरी तालुक्यातील सर्व तीर्थ टाकेद येथे पक्षीराज जटायू जखमी अवस्थेत मिळून आले. तेव्हा या जटायूचा उद्धार करून प्रभू श्रीराम दंडकारण्यात सीतेचा शोध घेत आले. त्याचवेळी कैलास पर्वतावर श्री शंकराचा श्रीराम हा जप सुरू असताना पार्वती माता शंकरास म्हणाली, जो राम आपल्या पत्नीचा सांभाळ करू शकत नाही त्यांचं ध्यान तुम्ही का करता? यावेळी शंकराने उत्तर दिले, जो विचार तू करतेस तो चुकीचा आहे. तू रामाची परीक्षा घेऊ शकतेस. त्यावेळी या दंडकारण्यात पार्वती माता सीतेच्या रूपात येऊन रामाला मोहित करू लागली. श्रीरामाने पार्वतीला ओळखून दंडवत घातला. पार्वती माता प्रसन्न होऊन कैलास पर्वतावर परतू लागली.
तेव्हा माझ्यासाठी आपण इथेच राहावे असा हट्ट श्रीरामाने धरला. पार्वती माता या ठिकाणी कामाक्षी मातेच्या रूपाने राहिले. रामाची कामेच्छा बघण्यासाठी आलेली ही कामाक्षी माता असा वाल्मिकी रामायणात उल्लेख आढळतो. कावनईच्या कामाक्षी मातेच्या मंदिराचा जीर्णोद्धाराचा इतिहाससुद्धा रंजकच आहे. या मंदिराचा इसवी सन सतराशे पन्नास ते सतराशे पासष्ट या कालखंडात जीर्णोद्धार झाला. एका महत्त्वाच्या युद्धात विजयश्री खेचून आणल्यानंतर पेशव्यांनी नवसपूर्तीसाठी देवीला सोन्या चांदीचे अलंकार चढवून मोठ्या भक्तिभावाने मंदिराचा जीर्णोद्धार केला. सगळ्यात शेवटचे दर्शन आम्ही घेतले त्र्यंबकेश्वर येथे निवृत्तीनाथांचे. निवृत्तीनाथांनी त्र्यंबकेश्वरमध्ये ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी ज्येष्ठ वद्य द्वादशी शके बाराशे एकोणावीसला संजीवन समाधी घेतली. याच ठिकाणी संत निवृत्तीनाथ महाराजांना गहिनीनाथांकडून ज्ञानप्राप्ती झाली होती.